श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्री स्वामी समर्थ सेवा.
आज आहे दत्त जयंती, त्याचसोबत पौर्णिमा देखील.
सगळे दर पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा मांडतच असतो. त्याचसोबत जे कोणी मांडत नसतील त्यांनी
आजपासून आजची पौर्णिमा
खूप महत्त्वाची आहे. दत्त जयंती आहे, खूप चांगला दिवस आहे, शुभ दिवस आहे. त्यामुळे जे कोणी पौर्णिमा मांडत नसते, पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण करत नसतील त्यांनी कृपया सत्यनारायण करण्यास सुरुवात करावी.
आजपासून
सत्यनारायण घरच्या घरी करणं ही खूप चांगली सेवा आहे. या सेवेमुळे आपले आर्थिक प्रश्न मार्गी लागतात. आपल्या घरामध्ये धनधान्याला कशालाच कमतरता भासत नाही. आपली संतानप्राप्ती, आपल्या घरामध्ये भरपूर ज्या काही अडचणी असतील या कमी होण्यास किंवा या जाण्यास मदत होते. त्यामुळे ज्या कोणी माझ्या भगिनी पौर्णिमेला सत्यनारायण करत नसतील त्यांनी कृपया सत्यनारायण करण्यास सुरुवात करावी.
आजपासून
सत्यनारायण कसे करायचे, काय करायचे याबद्दलच्या व्हिडिओची माहिती मी आधीच चॅनलवर टाकलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पाहू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. सत्यनारायणाची पूजेची मांडणी कशी करायची, ही जी फोटोमध्ये दिसते अशाच पद्धतीने आपल्याला मांडणी करायची असते. बाकी काही वेगळं करायचं नसतं. एकदम थोडक्या साहित्यामध्ये आपली मांडणी करून होते. फक्त आपल्याला करायचा असतो तो प्रसाद. या जगामध्ये असा कोणताच व्यक्ती नसेल की ज्याला काही समस्या नाही आहे, कुठल्या गोष्टीचा प्रॉब्लेम नाही आहे. सगळ्यात सुखी जरी माणूस असला तरी त्याला कुठला ना कुठला प्रॉब्लेम हा असतोच. त्यामुळे आपण ही सत्यनारायणाची पूजा आपल्या घरामध्ये दर पौर्णिमेला संक्रांतीला मांडलीच पाहिजे, केलीच पाहिजे. यामुळे भगवान सत्यनारायण आपल्यावर प्रसन्न होतात. भगवान सत्यनारायण हे विष्णूचे अवतार आहेत. त्यामुळे एक प्रकारे आपण विष्णूंची सेवा करतो आणि भगवान विष्णूंची सेवा जिथे होते तिथे माता लक्ष्मी आपोआप येते. त्यामुळे भगवान विष्णूंची सेवा करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे
आजपासून तुम्ही
सत्यनारायणाची पूजा नक्की करा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांना
आजपासून पुढे
5 दिवस, 7 दिवस किंवा 11 दिवस तुम्ही सत्यनारायण कसे करायचे आहे याबद्दल माहिती सांगणार आहे. आपण जशी दर पौर्णिमेला सत्यनारायणाची मांडणी करतो त्याच पद्धतीने आपल्याला मांडणी करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने आपल्याला पोथीचं वाचन करायचं आहे आणि तशाच पद्धतीने आपल्याला आरती करायची आहे. शिऱ्याचा प्रसाद बनवून नैवेद्य दाखवायचा आणि संध्याकाळी आपण जो काही स्वयंपाक बनवू त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. सत्यनारायणाच्या कथेची पोथी जी भेटते त्याच्यामध्येही बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे. त्यातूनही तुम्ही त्या पद्धतीनेही तुम्ही करू शकता किंवा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मागच्या बाजूस सत्यनारायणाची मांडणी कशी करायची याबद्दल माहिती दिलेली आहे.
त्यातूनही तुम्ही मांडणी करू शकता किंवा मी व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तेही तुम्ही पाहू शकता. सत्यनारायण मांडायचा शक्यतो प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी ही पूजा करायची असते, सूर्यास्तानंतर थोड्याच अर्ध्या तासाच्या आत. त्यामुळे प्रदोषकाळी ही पूजा करायची असते. आपण आता जर उद्यापासून कोणी 5 दिवस, 7 दिवस, 11 दिवस सत्यनारायण करणार असेल, आपली कोणतीही इच्छा असू द्या, कोणतंही काम असू द्या, जे पूर्णत्वात जात नाही आहे, त्याने या सत्यनारायणाच्या संकल्पयुक्त सत्यनारायण केल्याने आपल्या आर्थिक अडचणी नक्कीच मार्गी लागतील, आपल्या आर्थिक प्रश्न सुटण्यास नक्कीच मदत होईल. कारण सत्यनारायणाची पूजा ही आपण आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठीच मांडतो. त्यामुळे उद्यापासून आपल्याला काय करायचं तर संकल्प करायचा सगळ्यात पहिले 5 दिवसाचा, 7 दिवसाचा किंवा 11 दिवसाचा, अशा पद्धतीने पहिले संकल्प करायचा. आपल्या मनातली इच्छा बोलायची, तुम्ही किती दिवस करणार आहात ते सांगायचं आणि आपल्या मनातली इच्छा पूर्णत्वात जाऊ द्या आणि हे निर्विघ्नपणे पार पाडून घ्या अशी विनंती करायची आहे सत्यनारायण भगवानांना, त्याचसोबत आपल्या स्वामींना. अशा पद्धतीने संकल्प करून आपल्याला सत्यनारायणाच्या पूजाविधीला सुरुवात करायची आहे. ही जी मांडणी केलेली आहे अशा पद्धतीने मांडणी करून घ्यायची. गणपतीला, नंतर वरुण देवाला आणि कुलदेवीला अभिषेक करून त्या सुपाऱ्या परत पानावर ठेवायच्या आणि पूजा करून आपल्याला सत्यनारायणाची कथा वाचायची आहे, आरती करायची आहे आणि आपल्याला शिऱ्याचा प्रसाद दाखवायचा. दुसऱ्या दिवशी करताना आपल्याला काय करायचं आहे, जे काही फुलं वगैरे वाहिलेली असतील आपण ते खराब होतात, त्यामुळे ते फुलं उचलायचे. जर तुम्ही 11 दिवसाचा संकल्प करणार असाल तर तुम्ही ते फुलं उचलायची आहेत आणि जर पानं जरी सुकले तरी ते पानं पण तुम्ही बदलायचे आहेत. त्यावेळेस थोडासा कलश वगैरे हलला तर काही हरकत नाही. पण जर तुम्ही 5 दिवसाचा संकल्प केला, जर पानं वगैरे व्यवस्थित असतील तर पानं तसेच राहू द्या, फक्त फुलं उचला आणि फुलं तुम्ही रोजच्या रोज नवीन वाहा. आणि आपल्याला प्रसाद जो आहे तो रोज बनवायचा आहे. जर तुम्ही 5 दिवसाचा संकल्प केला, 11 दिवसाचा केला किंवा 7 दिवसाचा केला तर जो प्रसाद बनवतो तो आपल्याला प्रसाद तुम्ही रोज बनवायचा आहे. त्याच पद्धतीने तुम्ही दिवसभरात पूजा कधीही करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी प्रदोषकाळी करावी, ज्यांना शक्य नाही त्यांनी दिवसभरात तुम्ही कधीही ही पूजा मांडू शकता. फक्त एकच टाईम ठेवायचा आहे. समजा आज आपण जर 2 वाजता किंवा 3 वाजता पूजा केली तर दुसऱ्या दिवशीही 2 किंवा 3लाच आपल्याला पूजा करायची आहे. एक टाईममध्ये आपल्याला या पूजा पूर्ण करायची आहे आणि पूर्णत्वात न्यायची आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही एक टाईममध्ये पूजा करायची आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी प्रदोषकाळी केली तरीही चालेल. संकल्प तुम्ही जितक्या दिवसाचा कराल तितक्या दिवसाची तुम्ही पूजा मांडणी करू शकता.
शिरा आपल्याला रोज बनवायचा आहे. त्यानंतर जो प्रसादाचा शिरा आहे तो रोज बनवायचा आणि संध्याकाळी आपला जो काही स्वयंपाकाचा आपण जो काही स्वयंपाक बनवतो त्याचा नैवेद्य आपल्याला मात्र रोज दाखवायचा आहे. बस एवढंच करायचं आहे. पूजेची मांडणी उचलायची गरज नाही. जशी आपण सत्यनारायण करायला पौर्णिमेच्या दिवशी मांडणी करतो ती मांडणी तशीच ठेवायची. फुलं उचलायचे, पानं जर सुकल्यासारखे झाले असतील तर ते उचलायचे आणि रोज फक्त आपल्याला गणपतीच्या, कुलदेवीच्या आणि वरुण देवतेच्या सुपारीला अभिषेक करून त्या सुपाऱ्या पानांवर जशाच्या तशा ठेवून पूजेला सुरुवात करायची. रोज आपल्याला फक्त सत्यनारायणची कथा वाचायची आहे. जे पाच अध्याय दिलेले आहेत ते 5 अध्याय वाचायचे आहेत आणि सत्यनारायणाची आरती करायची, दिवा अगरबत्ती लावून ही पूजा विधी करायची आहे आणि शिराचा नैवेद्य दाखवून आपल्या जेवणाचा नैवेद्य दाखवायचा आहे. बस अशा पद्धतीने तुम्ही 5 दिवस, 7 दिवस किंवा 11 दिवस संकल्पयुक्त सत्यनारायण करा आणि याचा अनुभव घ्या. हे सगळे जे उपाय आहेत या किंवा या सगळ्या ज्या सेवा आहेत या खरोखर अनुभव देणाऱ्या आहेत. आपल्या जे काही अडीअडचणी असतील त्या सोडण्यासाठी या सगळ्या सेवा असतात. त्यामुळे या सेवांचा तुम्ही नक्की लाभ घ्या आणि आपल्या घरामध्ये देवाचं केल्याने कुणालाही काहीही कमी पडत नाही, उलट देव आपल्याला भरभरून देतच असतात. त्यामुळे त्यांची सेवा केल्याने यात कुणाचंही काहीही नुकसान नाही आहे. त्यामुळे या सेवा करायला सुरुवात करा. ज्या कुणी माझ्या भगिनी करत नसतील त्यांनी
आजपासून सत्यनारायण करण्या
आणि याचा अनुभव घ्या. या खरोखर खूप प्रभावशाली सेवा आहेत. याने आपली प्रगती होण्यास सुरुवात होतेच होते आणि आपल्या आर्थिक संकटातूनही आपली मुक्तता होते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही दर पौर्णिमेला सत्यनारायण मांडण्यास सुरुवात करा आणि त्याचसोबत आज जी पौर्णिमा आहे, दत्तजयंती आहे, त्यापासून तुम्ही 5, 7, 11 दिवसाचा संकल्प करून आपल्या घरामध्ये सत्यनारायणाची पूजा करू शकता. ही खूप प्रभावशाली सेवा आहे. ही जी पूजेची मांडणी दिसती आहे त्यामध्ये तुम्ही सत्यनारायणांचा जर आपल्याकडे फोटो असेल तर तो कलशाच्या मागे उभा करू शकता. माझ्याकडे आधी नव्हता, आता आहे. मी तो कलशाच्या मागे उभा करते आणि त्या फोटोची देखील आपल्याला तशीच साध्या पद्धतीने पूजा करून आपल्याला सत्यनारायणाची पूजा करायची असते. तर ही होती माहिती छोटीशी. आज उद्यापासून 5, 7, 11 दिवसाचा सत्यनारायण कशा पद्धतीने करायची याबद्दलची. आजचा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.